मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक अशा अपडेट घेऊन आलेलो आहे की आज मित्रांनो पंचवीस तारखेला दोन बैलगाडी शर्यतीचे मैदान पडलेले आहेत मित्रांनो. व ही दोन्ही मैदाने होणार का, दोन्ही मैदानात पाऊस आहे का मित्रांनो, हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आज पंचवीस तारखेला मित्रांनो गोंदवले ते तीन फेऱ्याचं मित्रांनो एक आदत एक बैल असं मैदान होणार आहे व करवडी फाटी येथे मित्रांनो दरबार केसरी असं बिनजोडचं मैदान देखील मित्रांनो पार पडणार आहे. तर मित्रांनो, ही दोन्ही मैदान पार पडणार का? तर मित्रांनो, गोंदवली ते प- कोणत्याही प्रकारचा पाऊस नाही मित्रांनो. अतिशय सुंदर अशी फाटी आहे मित्रांनो, फाटी कठीण आहे मित्रांनो. लवकरच आपल्याला हे मैदान मित्रांनो चालू होताना दिसणार आहे व हे मैदान मित्रांनो शंभर टक्के होणार आहे. तसेच मित्रांनो, करवडी मैदान होणार का? तर मित्रांनो, करवडी मैदान येथे पाऊस चालू होता, पण मित्रांनो करवडी मैदानाच्या आयोजकांनी मित्रांनो त्याच्यावर अ, कागद मित्रांनो फाटीवर झाकून घेतलेला. तर मित्रांनो, ही मैदान शंभर टक्के होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, करवडी येथील पाऊसही दे- मित्रांनो पूर्णपणे थांबलेला आहे. लवकरच हे मैदान मित्रांनो चालू होणार आहे. तसेच मित्रांनो, दोन्ही मैदाने कुठल्या चॅनलवर आपल्याला लाईव्ह दिसणार? तर मित्रांनो, ही दोन्हीच्या म शी बैलगाडी शर्यतीचे मैदान जे मित्रांनो आहे ते आपल्याला पी थ्री लाईव्ह या चॅनलवर दिसणार आहेत मित्रांनो. करवडीचे बिनजोड मैदान हे आपल्याला पी थ्री चॅनलवरती दिसणार आहे व गोंदवले मैदान देखील पी थ्री चॅनलवरती दिसणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.